येवला शहरातील श्री क्षेत्र कोटमगाव येथे यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली साडेतीन शक्तीपेठांपैकी एक असा लौकिक असलेल्या श्री क्षेत्र कोटमगाव येथे येत्या बावीस सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र यात्रा उत्सवानिमित्त प्रशासकीय आढावा बैठक संपन्न झाली या बैठकीत प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन तहसीलदार आबा महाजन पोलीस निरीक्षक अनिल भवारी गट विकास अधिकारी संदीप वाया तसेच कोटमगाव देव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब कोठमे नानासाहेब लहरे याशिवाय सरपंच उपसरपंच मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या बैठकीस यात्रेच्या कालावधीत सुरक्षा व्यवस्था वाहतूक नियंत्रण आरोग्य सुविधा स्वच्छता आणि पाणीपुरवठा याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली यात्रेदरम्यान भाविकांना कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी सर्व विभागांना सर्व विभा विभागांनी समन्वयाने काम करावे असे निर्देश प्रशास प्रशासनाकडून देण्यात आले कोटंगाव येथील यात्रा ही धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सवाची पर्वणी असून लाखो भावी ब लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी हजेरी लावतात त्यामुळे पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे तसेच चोवीसात सी सी टी व्हीची निगराणी देखील यात्रा उत्सवावर असणार असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी दिली आहे डी एस वन मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे येवला